नमस्कार मित्रांनो, तर आजचा व्हिडिओ होत आहे तो म्हणजे पावसाळ्यात शेळ्यांना येणाऱ्या अडचणी. तर नमस्कार, मी आहे ओमराज, आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत. मित्रांनो, welcome काय माहिती त्याला, welcome back झालेला आहे रंधे भैयाचा आपल्या या चॅनलवरती आणि तुम्हाला जबरदस्त असं पावसाळ्यातील नियोजन सांगणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, शेवटपर्यंत ज्यांना बघितला त्याला काहीतरी मिळेल. काय मिळेल ते शेवटी सांगतो, चला तर मग. मित्रांनो बघा, शेळीपालन सगळे करताय, सगळं महाराष्ट्र मागं लागला आहे, सगळा भारत देश येणाऱ्या काळात मागं लागणार आहे. तरुण वर्ग, म्हातारा वर्ग, नवतारणा वर्ग सगळे शेळीपालन करणार आहेत येणाऱ्या काळात. तर ह्या चालू पावसाळ्यामध्ये काय काय अडचणी शेळ्यांना येणार आहे त्या मी तुम्हाला सांगणार आहे आणि त्याच्यापासून उपाय कसा करायचा तेही सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सगळ्यात पहिले मित्रांनो, शेळ्यांना म्हणजे काय आहे, आता जो पाऊस सुरू झालेला आहे या सुरू पावसामध्ये असा नवीन पालवा येणार आहे बघा. आणि ह्या नवीन पाल्याने नवीन जी पाली फुटलेली असते, या नवीन पाली फुटल्यामुळं काय होतं तर ते होतं म्हणजे मित्रांनो शेळींच्या तोंडाला मावा. कारण या नवीन गवतावर असते बुरशी, मावा जो किडा असतो तो असतो आणि त्याच्यामुळं शेळीला तोंडखुरी म्हणतो आपण त्याला, म्हणजेच काय तोंडावर असे फोडं फोडं वगैरे येतात आणि मग त्याच्यामुळं शेळ्या ह्या खायला कमी होतात, थोड्याशा अंगावर झटकतात, कारण पोट भरून चारा न खाल्ल्यामुळं शेळ्या खराब होतात. तर या गोष्टी होणार आहेत मित्रांनो. तर काय करायचं आहे, शक्यतो जर तुमचं बंदिस्त शेळीपालन असेल तर बंदिस्त शेळीपालनामध्ये शेळ्यांना थोडंसं कवळा चारा देण्यापासून थोडंसं सावध ठेवायचं आहे आणि सुक्या चाऱ्यावर भर द्यायचा आहे. फिरस्तीवाल्यांनी काय करायचं आहे, आता फिरस्तीवाल्यांना दोन प्रॉब्लेम येणार आहेत. एक तर तोंडाला येणार, दुसरा म्हणजे जर पिलं असेल लहान लहान, आता हे पिलू आहे याच्या तोंडाला झालं, हे त्याच्या माईला दूध पिलं तर त्या माईच्या कासाला पण होणार, त्याच्यानंतर त्या माईच्या तोंडाला कानाला सुद्धा होणार. तर या गोष्टीपासून जर सावधान राहायचं असेल तर मित्रांनो एक पर्याय तुम्ही करू शकता. रोज संध्याकाळी शेळ्यांच्या पायांवर आणि कानावर थोडंसं पाण्यानं धुवून काढलं तर सगळ्यात बेस्ट मला तरी वाटतो तो उपाय. आणि थोडंसं पायावर पोटॅशियम परमॅंगनेट ज्याला आपण म्हणतो, त्या पोटॅशियम परमॅंगनेटच्या पाण्यानं पाय खुरं धुवून काढायचे, जेणेकरून शेळ्यांना पाय खुरी वगैरे होणार नाही आणि शेळ्या त्या आजारापासून वाचतील. हे झालं मित्रांनो पावसाळ्यातलं सगळ्यात पहिलं कारण. त्याच्यानंतर मित्रांनो याच्यावर उपाय तुम्ही करू शकता. जर झाला असेल तर तुम्ही हळद, कापूर आणि गावरान तूप मिक्स करून त्याचं जे पेस्ट बनेल ती पेस्ट त्यांच्या तोंडावर किंवा मग त्या ठिकाणी लावू शकता, फरक पडून जातो मित्रांनो. अजून काही अडचणी असल्या तर कमेंटमध्ये नक्कीच सांगू शकता.
दुसरा प्रॉब्लेम येणार आहे तो म्हणजे मित्रांनो शेळ्यांना लंगडण्याचा. अचानक म्हणजे पायामध्ये काटा नाही ना कुठं पायाला मार लागलेला ना कुठं सूज, पण ॲटोमॅटिकली शेळी लंगडायला लागते. याच्या मागचं कारण असं आहे मित्रांनो, त्याला सगळ्यात खतरनाक कारण म्हणू शकते आणि शेळी डायरेक्ट बादसुद्धा होते त्या रोगामध्ये, ते म्हणजे मित्रांनो खूर सुजण्याचा प्रकार. म्हणजे काय, जे शेळीचं खूर असतं ते खूर मित्रांनो या पावसाळ्यामध्ये आता एखादा समजा खडा रुतलेला असेल, आपण काय बघत नाही, आता ही शेळी नॉर्मल चालते आपल्या काही लक्षात राहणार नाही, पण ते जो दगड समजा रुतलेला आहे तिच्या खुराला, तो असा चालून चालून ॲटोमॅटिकली मधी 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 जात राहतो आणि तो डायरेक्ट गाभ्याला जाऊन चिटकतो. आणि मग काय होतं, जसं की आता ही जमीन आहे आणि जमिनीवर ते हे लागतं बघा, आपण आमच्याकडं त्याला उधाया म्हणतात, उधाया म्हणू शकतो किंवा ते बारीक बारीक किडे असतात बघा, ते लागतात जमिनीला ना असे होल करतात, किंवा मग एखाद्या कोरडं जे लाकूड असतं ते लाकडाला लागतात बघा, मधून पूर्ण कुजतं ते, बाहेरून ओके दिसतं मधून कुजतं, त्या प्रकारे शेळीच्या खुराची हाल होती मित्रांनो. तर याला उपाय काय, तर एकच उपाय, शेळ्यांना जास्त चिखलामध्ये दिवसभर चारायचं नाही. आणि जर शेळ्या चिखलात गेल्या आणि नंतर शेळ्याचे पाय कोरडे होतात बघा, जर एखादी शेळी तुम्हाला असं नॉर्मल कमकुवत जरी थोडी लपकताना दिसले तर आपण काय करतो, आपण करतो त्याच्यावर हलगर्जीपणा. तर तो हलगर्जीपणा न करता तिचं खूर धुवून काढायचं आणि जर खडा वगैरे रुतलेला असेल तर तो काढून टाकायचा, नाही तर शेळ्यांचे खुरं खराब होतात मित्रांनो आणि खुरं सुजतात. खूर कुठं सुजतं, तर खूर सुजतं मित्रांनो आता हे बघा या ठिकाणी, ए थांब रे बाळू, हे बघा या ठिकाणी खूर सुजणार तिचं आलं, कारण ते मधून गाभा खराब होणार आणि ते पिकणार, त्याच्यामध्ये घाण होणार आणि त्याला असं उधाया लागल्यावानी असे होल होल पडणार, ती तुमच्या लक्षात पण नाही येणार, पण शेळी लंगडत राहणार कायम, तिला काय होणार नाही पण शेळी लंगडत राहणार. तर त्याला एकच उपाय आहे की तुम्ही खूप जास्त चिखलात शेळ्या न्यायच्या नाही. हा झाला पावसाळ्यातली येणारा दुसरा रोग. त्याच्यानंतर दिवसभर पावसात शेळ्या भिजतात, ओल्या होतात, तर त्या याच्यावर उपाय काय, तर याच्यावर एकच उपाय, शेळ्यांची एकतर कटिंग करून घ्या चांगल्या पद्धतीनं. जसं की आता माझं मशीन खराब झालं तर ही शेळी राहिली बघा, तर या शेळ्यांची कटिंग करून घ्यायची आहे, जेणेकरून जास्त ओले झाले तर त्यांना दुसरा काही प्रॉब्लेम होणार नाही. तिसरी गोष्ट, या पावसामुळे त्यांना होणार आहे सर्दी. तर सर्दीपासून कसं वाचवायचं, तर सर्दीपासून वाचवायचा एक उपाय सांगतो मी तुम्हाला, तो म्हणजे काय, तर तुम्ही शेळ्यांना एकतर ओलं होण्यापासूनच वाचवणे. दुसरी गोष्ट, जर तुमच्याकडं कोकण भागासारखा खूप जास्त पाऊस असेल तर तुम्ही जे आपलं गोणपाट असतं किंवा गोणी असते खताची, ती खताची गोणीचं तुम्ही त्यांना थोडंसं स्वेटर केल्यावानी किंवा ब्लँकेट केल्यावानी करायचं, जेणेकरून शेळ्या भिजणार नाही. तर ही गोष्ट लक्षात ठेवा. त्याच्यानंतर काट्या कुपटीत शेळ्या गेल्यानंतर जर लंगडायला लागल्या तर तेवढा उपाय तुम्ही करायचा. त्याच्यानंतर मित्रांनो पिल्लांमध्ये बुळकांडी, तुम्ही कितीही काळजी घ्या, कितीही औषध गोळ्या करा, तरीही पिल्लांना बुळकांडी येणार, मोठ्या शेळ्यांना बुळकांडी येणार. त्याच्या मागचं कारण असं आहे, या नवीन पाल्यावर राहतात मित्रांनो किडे आणि ते किडे खाल्ले आणि वारंवार एकच गवत एका भागामध्ये जर मिळालं तर शेळ्या भुळकांडतात, पिल्लं भुळकांडतात.
याच्यावर उपाय एकच, नवीन पाला थोडासा जर खात असेल शेळ्या आणि जर बुळकांडी लागली तर बत्तीसा किंवा नॅबलॉन पावडर जी असते ती बत्तीसा नॅबलॉन पावडर देण्याचा प्रयत्न करायचा, शेळ्या राहून जातात. आणि दुसरी गोष्ट, पिल्लांना जर बुळकांडी लागत असेल, सगळे इलाज करून राहत नसेल तर त्यांना एक उपाय करायचा, तो म्हणजे काय, चारा बदल. जर तुम्ही सतत एक चारा देत असेल तर लगेच चारा चेंज करायचा, त्यांचा फरक पडून जातो मित्रांनो शेळ्यांना. तर ही गोष्ट कधीही लक्षात ठेवा. त्याच्यानंतर मित्रांनो या दिवसात शेळ्या उपाशी राहणार आहेत, तर याच्यावर आणखी एक तुम्हाला उपाय करायचा आहे, तो म्हणजे काय, आता तुम्हाला दिसत असेल माझ्या शेळ्या थोड्याशा उपाशी आहेत. तर मित्रांनो यांना एक उपाय करायचा, तो म्हणजे काय, तर घरी गेल्या गेल्या किंवा मग संध्याकाळी एक टाईम का होईना खुराक द्यायचा आहे मित्रांनो. खुराक जर दिला तर शेळ्या मित्रांनो पोचणार नाही, तर मग एवढे मोठाले ढबाड्याचे ढबाडं पोटं जर नाही भरले तर शेळ्या दमादमानं खराब होतात आणि मग त्यांचं कुठंतरी उतरती काळा तुमच्या धंद्याला लागणार आहे. तर एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, जर जनावरं उपाशी राहत असेल तर जनावरांना खुराक देण्याची खूप आवश्यकता आहे मित्रांनो. कारण आता बघू शकता माझ्या शेळ्या तर गाभण आहे, त्याच्यामुळे माझ्याकडे पिल्लांचा काही शॉर्ट नाही आहे. एकच पिल्लू आहे अख्ख्या कळपामध्ये, ती तुम्हाला दिसत असेल मायले की समोरासमोर. तर या पद्धतीचं नियोजन आपलं असतं की पावसाळ्यात पिल्लंच व्हायला नको, त्याच्यामुळं आता सगळ्या शेळ्या ह्या गाभण आहेत. परंतु तुमच्याकडे जर समजा पिलं झाले तर पिल्लांना कोरड्या जागेवर ठेवणे. त्याच्यानंतर ॲसिडोसिस नावाचा आजार पिल्लांमध्ये खूप होतो, ज्याच्यामध्ये पिल्लं रुंगतात, झिंगल्यावानी करतात, दारू पिल्यावानी करतात, तर तो प्रॉब्लेम एक होऊ शकतो. तर त्याच्यामध्ये काय करायचं, पिल्लांना खूप जास्त दूध पाजायचं नाही मित्रांनो या दिवसामध्ये. पहिले सुरुवातीचे 15 दिवस, नंतर जेवढं प्यायचं तेवढं पिऊ द्या, पण पहिले 15 दिवस दूध जास्त द्यायचं नाही. शेळ्यांना खुराक देण्याला अजिबात डगू नका मित्रांनो, कारण आता बघू शकता आपल्या ह्या शेळ्या तुम्हाला सांगतो गाभण नव्हत्या तेव्हासुद्धा याच्यापेक्षा पोट जगलेलं दिसायचं, पण मग वातावरणात फरक असतो. आता दिवसभर पाऊस चालतो, शेळ्या बसून राहतात, तर छोट्या गवतानं त्यांचं मन भरत नाही, पोट भरत नाही. तर या काळामध्ये तुम्ही एक उपाय करू शकता, तो म्हणजे काय, तर शेळ्यांना खुराक देणे. तर खुराक द्यायला डगू नका. त्याच्यानंतर पावसाळ्यात अडचण येणार आहे तुम्हाला खोकल्याची. जर ठसका लागला शेळ्यांना तर नॅचरल उपाय जो असतो तो म्हणजे निलगिरीच्या पानाचा काढा द्यायचा, सर्दी खोकला दोन्हीही जातं. पण जर तो नसेल तुमच्याकडं तर तुम्ही नॅटकॉप नावाचं औषध यूज करायचं आहे, खूप जास्त चांगला फरक पडून जातो. पावसाळ्यात येणारी सगळ्यात मोठी अडचण म्हणजे बऱ्याचशा शेळीपालकांचा गोठा चांगला नसतो. तर शेळक्यांनी एक काम करायचं आहे की आपला गोठ्याला थोडीशी डागडुजी करायची. दिवसभर शेळी कितीही ओली होऊ द्या, पण कमीत कमी रात्री त्यांना बसायला एकदम उबदार जागा जर असेल तर शेळ्यांना रोगराईपासून थांबवता येते, नाहीतर मग प्रॉब्लेम होऊ शकतो. तर ही झाली मित्रांनो सगळ्यात मेन गोष्ट निवाऱ्याची. त्याच्यानंतर मित्रांनो पावसाळ्यात जर या सगळ्या अडचणी येऊ नये पिल्लांमध्ये, तर पिल्लांचं एक नियोजन करायचं की शक्यतो शेळी उन्हाळ्यामध्ये भर जानेवारी फेब्रुवारीच्या टायमाला लागवड करायची नाही, जेणेकरून दुसरी गोष्ट म्हणजे काय, पिल्लं जर जानेवारी फेब्रुवारीमध्ये जर शेळी लागवड झाली तर पिल्लं होणार नाही पावसाळ्यात आणि मग तुमचा हेडॅक निम्मा कमी होऊन जातो मित्रांनो. ही गोष्ट कधीही ध्यानात ठेवा. तर या सर्व गोष्टी मित्रांनो कशा वाटल्या कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याच्यानंतर ताज्या जनलेल्या शेळ्यांना मस्टर्डीजचं प्रमाण खूप असतं या दिवसामध्ये, म्हणजे काय कास सुजते मित्रांनो, दूध कमी होऊन जातं, दूध उतरत नाही. तर त्यावेळेला एक पर्याय करायचा आहे, तो म्हणजे काय तर शेळ्यांना कादबोळ खाऊ घालायचा आहे. नॅचरल आहे कादबोळ, फक्त दाताला लागू द्यायचं नाही, कादबोळ खाऊ घालायचं, त्यांना शेळ्यांना भरपूर सारं दूध उतरतं. आणि जर शेळीला काशीचे आजार होत असेल वारंवार तर या दिवसामध्ये मीठ मित्रांनो, मीठ अजिबात द्यायचं नाही शेळ्यांना. जर चाटण मिठामध्ये जर खूप जास्त देत असेल तर ते मीठ कमी करून टाकायचं शेळ्यांच्या आहारातून, जेणेकरून शेळ्यांना काशीचे आजार होणार नाही. त्याच्यानंतर सूज आल्यानंतर थोडंसं इंजेक्शनचे उपचार फास्ट करायचे, कारण नॅचरल उपाय करत बसले तर मस्टर्डीच्या आजारामध्ये शेळी खूप फास्टप्रमाणे फेल होत चालते आणि लवकर लवकर क्लिअर होत नाही. तर या गोष्टी तुम्ही समजून घ्या. तर जी ताजी हळजलेली शेळी असते, जनलेली शेळी असते, पिल्लं दिलेली शेळी असते, त्या शेळ्यांना तुम्ही शक्यतो खुराक द्यायचा आहे, जेणेकरून दूध भरपूर उतरेल आणि कमीत कमी पिल्लांचं पोट भरेल. महिना दीड महिना जर पिल्लांना दूध भेटलं तर नंतर उपाय करता येतात भरपूर सारे, म्हणजे त्यांचं वजन वाढीसाठी. पण जर शेळीला दूध कमी पडलं तर तुम्ही काहीही करू शकत नाही, तर ही गोष्ट ध्यानात ठेवा. तर शेळींना पोट भरून चारा आणि 2 टाईम खुराक द्यायचा आहे, शेळ्या सुधारतात आणि दूधही भरपूर देतात जर ह्या दिवसात तुमच्याकडं पिल्लं असेल तर. आता दूध उतरण्यासाठी काय करणार तर हिरवा चारा मुबलक प्रमाणात द्यायचा. सुका चाऱ्यामध्ये तुम्ही त्यांना तूरभुशासारखं भूस वापरू शकता आणि मेन तर आहे ते म्हणजे त्यांना खुराक, तर भरपूर सारा खुराक द्यायचा शेळीला. किलोभर खुराक जरी दिला दिवसातून तरीही काही वाईट नाही. फक्त सुरुवातीला थोडंसं पावशेरपासून सुरुवात करायची, मग थोडंसं अर्धा किलोवर न्यायचं, मग 1 किलोवर न्यायचं, जेणेकरून तिथून तुम्हाला चांगल्या प्रकारे शेळी बनल. तर या गोष्टी मित्रांनो समजून घ्या. आणि रंधे भैयाचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. या चॅनलवर पुढच्या 30 दिवसामध्ये जबरदस्त कॉन्टेंट येणार आहे, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि शेवट मी तुम्हाला म्हणलो होतो काहीतरी मिळणार आहे, तर याच्यामध्ये तुम्हाला मिळालेली आहे 1 लाख मोलाची माहिती. कारण मला नाही वाटत याच्यापेक्षा भारी काही असन. एक जनावर जरी वाचलं तुमचे 4-5 हजार रुपये आरामशीर वाचतात, तर समजून घ्या. आणखीन एक रेकॉर्ड ब्रेक म्हणजे काय, तर आपण यावर्षी जवळपास 5000 प्लस पिलं वाचवलेत लोकांचे. तर त्याच्यामधून जवळपास मी आता सहज गणित लावत होतो की 5000 रुपयांनी जरी आपण पिलू धरलं एका शेतकऱ्याचं, तर आपण जवळपास 2.5 कोटी रुपयाचा माल वाचवला शेतकऱ्यांचा. तर विचार करा मित्रांनो, अशा पद्धतीनं तुम्हीही नियोजन करू शकता, तुम्हीही तुमचे जनावर व्यवस्थित सांभाळू शकता. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. I hope ह्या व्हिडिओमधून तुम्हाला काहीतरी मिळेल माहिती, कारण हा व्हिडिओ कसल्याही प्रकारचा मार्केटिंगचा नव्हता. कारण मला एक जण म्हणे, आपले सबस्क्रायबर आहे, की रंधे भैया तुम्ही आता जरा मार्केटिंगच्या मागं जास्त लागलेले.
म्हणलं भाऊ मागचे 1.5 महिन्याचे व्हिडिओ बघ, त्याच्यामध्ये फक्त 1-2 व्हिडिओ असेल जिथं मी शेळ्या विकल्या, बाकीच्या व्हिडिओमध्ये सगळं तुम्हाला हेच सांगितले, तुम्ही याच्यामधून कसे कमवू शकता पैसे, तुमचा रोजगार कसा वाढवू शकता, तुमची जनावरं कसे चांगले राहू शकता. तर मला असं वाटतं तुम्ही माहितीपूर्ण व्हिडिओ लोकं कमी बघतात. मला माहिती आहे हा व्हिडिओसुद्धा 1-1.5 हजार लोकांच्या वर कोणी बघणार नाही आणि 100 लोकांच्या वर कोणी याला लाईक करणार नाही आणि 10-20 लोकांच्या वरती कोणी याला कमेंट करणार नाही. पण माझं काम आहे ते मी करत राहणार. पुढचे 30-40 दिवस तुम्हाला असं जबरदस्त माहिती देणार आहे. जर खरंच कोणाला माहिती लागत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. काय नाही, पैसे द्यायचे नाही ना काय नाही, फक्त सबस्क्राईब करून ठेवायचं, रोज व्हिडिओ पाहायचा, तुम्हाला माहिती भेटून जाईल. हां, बाकी रंधे भैया शेळीपालन फार्म या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करून घ्या. मित्रांनो माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. पावसाळ्यामध्ये अजून काही अडचणी येत असेल तर नक्की सांगा, त्याच्यावर उपाय आपण घेऊन येऊ. पण मेन मेन अडचण ह्याच की अचानक लंगडायला लागणे, तोंडाला मावा येणे, सर्दी होणे, खोकला होणे, बुळकांडी होणे. कारण पावसाळ्यामध्ये साथीचे आजार खूप फास्ट वाढतात आणि याच्यावर एकच उपाय तो म्हणजे काय, लसीकरण उन्हाळ्यातच करून घ्यायचं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता झाल्यानंतर त्याच्यावर उपाय करायचे, त्याच्याशिवाय दुसरा काही पर्याय नाही. बाकी बाय बाय मित्रांनो, काही अडचण असली तर कमेंटमध्ये नक्की विचारा. लव you all, जिंदाबाद, जय हिंद, जय भारत.